नमस्कार, आपण आत्ता जे व्हिडिओ पाहत आहात ते शिबिर आहे. ऑक्टोबर 2024मध्ये जे शिबिर झालं त्याचं हे व्हिडिओ आहे. हे शिबिर पवित्र व आनंदी वातावरणात पार पडले. खरे पाहिलं तर आमचे प्रत्येक शिबिर हे पवित्र आणि आनंदी वातावरणातच पार पडते. ध्यानधारणा शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे या शिबिरात कोणत्याही चमत्काराचा दावा केला जात नाही, अंधश्रद्धा शिकवली जात नाही. हे शिबिर म्हणजे मन, शरीर व अध्यात्म यांचा सुरेख संगम. या शिबिरामध्ये ध्यान कसे लावायचे, जपामध्ये लक्ष कसे लावायचे, मन व बॉडी कशी रिलॅक्स करायची, स्वतःभोवती सुरक्षा कवच कसे निर्माण करायचे, मनाची शक्ती कशी वाढवायची, नकारात्मक शक्तींना कसे काढून टाकायचे, तसेच अनेक दुर्मिळ मंत्रसाधना शिकवल्या जातात. भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, अनिद्रा, एकाग्रतेची कमतरता, स्मरणशक्तीची कमतरता यावर देखील शिबिरामध्ये लाभ होतो. त्यामुळे तरुण वर्ग व विद्यार्थ्यांना देखील हे शिबिर अत्यंत महत्त्वाचे आहे. अध्यात्मामध्ये ज्यांना प्रगती करायची आहे, अध्यात्मामध्ये पुढे जायचे आहे, यांच्यासाठी तर हे शिबिर वरदानच असते. तसेच अनेक लोकांचे स्वतःचे असे अनुभव आहेत की म्हणजे ते त्यांनी त्यांच्या स्वतःच्या शब्दामध्ये सांगितलेले अनुभव आहेत. त्यांचे अडकलेले संचार मोकळे झाले, संचार कोणत्या देवी देवतेचा आहे याचे नाव सांगितले, त्रासदायक व नकारात्मक शक्तीचे संचार निघून गेले, अनेक विचित्र त्रास निघून गेले, दैवीय ऊर्जेचे अनुभूती आल्या, शरीरामध्ये व्हायब्रेशन जाणवले, तसेच अनेकांना वेगवेगळ्या स्वरूपाच्या अनुभूती आल्या, चंचल मन स्थिर झाले. शिबिरातून घरी गेल्यानंतर अनेक लोकांचे फोन येतात की त्यांना आता खूप छान वाटतंय, हलकं वाटतंय, बरं वाटतंय, होणारे त्रास निघून गेले किंवा खूपच कमी झाले. या शिबिरात आलेले लोक अंधश्रद्धेतून बाहेर पडले. खऱ्या अर्थाने त्यांना भक्तीचा मार्ग शिकवला गेला. म्हणजे या शिबिरामध्ये मी अनेक प्रकारे लोकांना सत्याचा मार्ग देण्याचा प्रयत्न करत असतो. मला माहीत आहे की माझ्याकडे येणारे लोक अनेक ठिकाणी भटकलेले आहेत, अनेक लोकांनी त्यांना पैशाचं लुबाडलेलं आहे. इथं आल्यानंतर अगदी अल्प फीमध्ये तुमच्या जीवनामध्ये बदल घडवण्यास साधना शिकवल्या जातात. शिबिरामध्ये अनेकांची बॉडी लँग्वेज वेगवेगळ्या प्रकारे होत असते, अनेक दैवी अनुभूती त्यांना येत असतात. ज्यांना काही त्रासदायक गोष्टींचा त्रास होतोय हा त्रास देखील इथं जात असतो. या शिबिरामध्ये तळागाळातील लोक येत असतात. महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, गोवा असो, इथून तळागाळातून माझ्याकडे लोक येत असतात. सर्वजण जवळजवळ सुशिक्षित असतात. कोणी सरकारी नोकर असतं तर कोणी व्यावसायिक, तालीम क्षेत्र, बॉडी बिल्डिंग क्षेत्र, अनेक क्षेत्रातील लोक इथं येत असतात. खरं पाहिलं तर आपण आपल्या समस्येसाठी तर रडतच असतो, पण देवासाठी इथं आल्यानंतर देवासाठी खूप रडायला येतं. लोकांना कळतच नाही की हे रड कसं निघतंय. अनेकांचे संचार उफाळून बाहेर येत असतात, अनेकांना अनेक अनुभूती येत असतात. म्हणजे एकंदरच एका खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या बाबांचा कितीतरी 10 वर्षापासून संचार बंद झालेले यायला लागला शिबिरामध्ये, त्यामुळे हे खूप खुश आहेत. आता जे नोव्हेंबरमध्ये ते येणार आहेत शिबिराला, ते त्यांचं तिसरं शिबिर असेल. या धुळ्याच्या ताई 25 वर्षापासून संचार नावच सांगत नव्हता, त्यानं नाव सांगितलं. आणि एकंदरच ईश्वराशी जोडल्यानंतर त्या लाडक्या ईश्वराच्या प्रेमामध्ये असे लोक कोण हसतं कोण रडतं, काहींना जे त्रास होत आहेत ते त्रास असे उफाळून येत असतात. काहींचे कालभैरवाचा संचार असो, ज्योतिबाचा संचार असो, वेगवेगळ्या शक्तींचे संचार असो, ते अशा प्रकारे येत असतात. एकंदरच या शिबिरामध्ये आलेल्या प्रत्येकाला काही ना काही अनुभूत येत असतात, अनुभव येत असतात, जीवन बदलून जात असतं, जीवन धन्य होत असतं आणि तिथून पुढं एक जीवनाची आणि आध्यात्मिक जीवनाची एक चांगली वाटचाल मिळत असते. माझ्या शिबिराला एकदा आलेली व्यक्ती वारंवार येत असते. एकटा येत नसून अजून कोणाला तरी बरोबर घेऊन येत असतो. शिबिरात आलेली व्यक्ती स्वतःहून प्रचार करत असते की शिबिराला जा, खूप चांगला अनुभव येतोय. कारण माझं शिबिर हे माउथ पब्लिसिटी आहे, यातून हे लोक येत असतात. खरोखरच शिबिरामध्ये तुम्ही एकदा येऊन पहा, तुमच्या जीवनामध्ये काय परिवर्तन होत आहे. आता नोव्हेंबर महिन्यातलं शिबिर, नोव्हेंबर 2024चं शिबिर आहे, रविवार दिनांक 24/11/2024 याचे रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. तरी आपण ताबडतोब रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करा. खाली जो फोन नंबर दिलेला आहे हा, इथं तुम्ही फोन करा, तुम्हाला जर काय माहिती असेल तर विचारा. हे शिबिर सातारा शहराच्या जवळ आहे, आपण फोनवरती याची सर्व माहिती विचारू शकता. तसेच शिबिरामध्ये येताना काही आणायचं नाही, जेवण, चहा, पाणी याची उत्तम व्यवस्था असते. जेवणामध्ये पावित्र्य आणि शुद्धता कशी राहील याचा माझा प्रयत्न असतो. आणि हे जेवण बनवणारा आचारी देखील माझा स्वतःचा शिष्य आहे. इथं आम्ही अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे जेवण बनवत असतो. तर ज्यांना यायचं आहे कोणत्याही प्रकारची शंका आणि मनात काही ठेवून येऊ नका, निशंक होऊन या. शिबिरामध्ये तुम्हाला भरपूर काही मिळून जाईल.
आणि आजपर्यंत तुम्ही इतक्या ठिकाणी फिरला असाल, इतका पैसा घालवला असाल, एक वेळेस इथे येऊन पहा, तुमच्या जीवनामध्ये नक्की बदल घडतील. आजपर्यंत हजारो लोकांच्या जीवनामध्ये बदल घडलेले आहेत, तुमच्याही जीवनात बदल घडणार. काहीही तुमच्या या शिबिराविषयी किंवा आध्यात्मिक शंका असो, जो मी फोन नंबर दिलेला आहे 7410746983, तिथं फोन करा, अधिक माहिती घ्या आणि लवकरात लवकर शिबिराला या. जय आदिशक्ती.